सारखी चर्चा होती त्यावर.
त्याच्यामध्ये आम्ही महाविकास आघाडीत एकत्र काम करत होतो पंधरा वर्ष काँग्रेसच्या बरोबर. त्यावेळेस आम्ही हा सगळा अधिकार त्या त्या जिल्ह्यांना द्यायचो. आता पण तो अधिकार आम्ही त्या त्या जिल्ह्यांना दिला आणि त्या प्रकारे त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील कुठं कशा पद्धतीने युत्या झाल्या हे पत्रकार मित्रांनो आपण पण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, जनतेने पण पाहिलेलं आहे आणि त्याच्यातून निकाल पण आता लागलेले आहेत. त्याच्या उद्याच्याला प्रत्येक पक्ष, आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असलो तरी भाजपला त्यांच्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी द्यायची, शिवसेनेला त्यांच्या कार्यकर्त्यांना एकनाथराव शिंदे साहेबांना संधी द्यायची, मला माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना संधी द्यायची. शेवटी आम्ही सगळेजण ह्या सगळ्यांच्या मदतीमुळं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात लढलो आणि त्याच्यातले जवळपास दोनशे अडोतीस मतदारसंघामध्ये आमच्या ह्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी तिन्ही पक्षाच्या आम्हाला निवडून आणण्याचं काम केलं. पण त्या कार्यकर्त्याला पण संधी मिळाली पाहिजे. त्याच्यामुळं नगरपालिकेमध्ये देखील तशा प्रकारचा प्रयत्न झाला. अनेक ठिकाणी आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये देखील लढलो आणि महानगरपालिका देखील एकोणतीस आहे. प्रत्येकाला वाटतं आपल्या विचाराचा महापौर व्हावा आणि तशा प्रकारचे प्रयत्न सर्वांचे.
तुम्ही सकारात्मक आहात दादा, तुम्ही सकारात्मक आहात, पण दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र लढावं असं तुम्हालाही वाटतं?
चिन्ह चिन्ह
या संदर्भात हे होता साधं गणित आहे पत्रकार मित्रांनो.
चिन्ह
मताची विभागणी झाल्यानंतर निवडून येलेल्या उमेदवाराला अडचण येते. तीच मताची विभागणी होऊन नाही दिली तर त्यांना निवडून यायला सोपं जातं.
बरोबर.
तर तिथले तिथले शहर अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष निर्णय घेतील.
पण दादा पुण्यामध्ये हे होईल का?
परवा तुम्हाला
पुण्यामध्ये दादा पुण्यामध्ये होईल का?
पुण्यात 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 काय अपेक्षित आहे दादा?
तुम्हाला विरोध करतात पवार गटाचे जे अध्यक्ष आहेत म्हणजे सातत्याने विरोध करताना दिसत आहेत, नको म्हणून अजितदादांसोबत नुकसान
ठीक
नाही, एकच जण दिसत आहेत सगळ्यांचा
होईल.
प्रशांत जगताप, प्रशांत
तो प्रशांत तुमच्यावर जास्त प्रेम आहे
ठीक आहे, प्रत्येकाला स्वतःच मत मांडण्याचा अधिकार असतो, तसं ते मांडतायत.
जगताप.
पण
कार्यकर्ते पदाधिकारी घेण्याचं म्हणजे ठरलं नाही. तुम्ही जसं आता म्हटलं, काल ज्या पद्धतीने भाजपने अनेक पदाधिकारी पुण्यात गेले, काय तुम्ही नाराज आहेत?
नाही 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 हो का, ह्याच्यात नाराज बिराज होऊन चालत नाही.
हो दादा
सुरुवात कुणी जर केली तर दुसराही गप्प बसत नाही असं म्हटलं जातं.
दादा तुम्ही म्हणताय मैत्रीपूर्वक
दादा, सुरुवात
इशारा देताय
लढत आहे.
कोणी केली?
इशारा देताय इशारा देताय दादा.
दादा दादा
ते काही
दादा हा इशारा आहे भाजपला.
दादा तुम्ही म्हणताय मैत्रीपूर्वक लढत आहे, मात्र भाजप तुमचे अनेक नगरसेवक इन्कमिंग त्यांच्याकडे जोरात आहे, म्हणजे अर्थात ते ते रोखणार कसं तुम्ही?
कारण की कारण की वडगाव.
मैत्रीपूर्वक मैत्रीपूर्वक म्हणतात एक दिन
जरा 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 धीर धर,
तुमच्याकडे पण आहेत तसं.
त्यांचे आपल्याकडे येणार आहेत.
जरा धीर धर, काही करू नको.
पुढची पाऊल का दादा?
रोज आपल्याला बातम्या द्यायच्या,
दादा आडनाव माझा काही आहे
चोवीस तास चॅनल चालले पाहिजे ना बाबा.
नाही.
काय करू, यात आहे.
आता बारामती
राष्ट्रवादीकडून.
अरे आम्ही बसून ठरू ना बाबा, कोणावर
थांब रे, हे विचार.
दादा दोन्ही दादा दोन्ही राष्ट्रवादी कधीपर्यंत एकत्र येतील?
जबाबदारी असेल एवढं नाही
मुहूर्त सांगा ना आम्हाला. तुमच्या बोलण्यातून संकेत दिसत आहेत की तुम्ही सरळ म्हणतायत की मताची विभागणी व्हायची नसेल तर समविचारी पक्षांनी एकत्रित यायला हवं. याचा अर्थ दादांचा ग्रीन सिग्नल आहे का काकांसोबत जायला?
बाबा.
महाविकास आघाडी.
ग्रीन आहे का पिवळा झालाय का अजून लालच आहे ते जरा आज रात्री विचार.
तेच तेच नको रे, ते बोललं रे किती.